नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता एक मे दोन हजार चोवीस नंतर जे मुलं जन्माला आलेले आहेत तर अशा मुलांच्या मागे आता त्यांच्या वडिलांच्या ऐवजी आईचं नाव लावण्यात येणार आहे. त्यांच्या सर्व कागदपत्रांवर आता आईचं नाव असणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे. हिची घोषणा दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. यामध्ये आता एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहे. यासाठी सुमारे शेहेचाळीस कोटी रुपयांची तरतूद देखील करण्यात आली आहे. ज्या महिला पात्र आहेत तर त्यांनी आपले लवकरात लवकर अर्ज करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, आता एक मे दोन हजार चोवीस नंतर जे मुलं जन्माला आलेले आहेत तर अशा मुलांना आता त्यांच्या मागे त्यांच्या वडिलांच्या ऐवजी आता आईचं नाव असणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींच्या नावाची नोंद ही शासकीय दस्तावेजांमध्ये त्यांचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव आणि मग आडनाव या क्रमाने करण्याचे बंधनकारक असणार आहेत. ही घोषणा दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. आता जे मुलं एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आले आहे तर त्यांच्या मागे सर्व त्यांच्या कागदपत्रांवर, त्यांच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यापासून तर सर्व काही कागदपत्रांवर आता त्यांच्या मागं त्यांच्या आईचं नाव लागणार आहे, त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांचं नाव लागणार आहे आणि त्यानंतर आता आडनाव लागणार आहेत. पहिलं कसं होतं, मुलाचं नाव लागत होतं, मुलाच्या नावामागे वडिलांचं नाव लागत होतं, वडिलांच्या नावामागे आडनाव लागत होतं. तर आता त्याऐवजी आता मुलाचं नाव लागल्यानंतर त्यांच्या आईचं नाव लागणार आहे, त्यानंतर वडिलांचं नाव लागणार आहे आणि त्यानंतर आडनाव या क्रमाने हे कागदपत्र आता असणार आहे. हा निर्णय एक मे दोन हजार चोवीस नंतर जे मुलं जन्माला आलेले आहेत तर अशा मुलांसाठी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.